हे फर्मलीन हे पण इब्राम मुल्ला म्हणून तो हे जो ते सगळे कडे घाण झाला तर हे नुसता हे फीश मिल तो हा हा पण हे त्याची सगळी घाणी जन तो आता तो आता सगळीकडे दाखल आता हंग येला आमच्या हंगा हे इब्राम मुल्ला वेला हंगा ते पार्टनर आहे दोघ ती आणि ते हंगचेच हे कुकोळचे ते बरोबर लेवल येवल कर ना आपल्या म्हणा गोरू हाड आणि पन्नास गायी हाडप म्हणलं आपण आणि फाली म्हणली ती गाई डेअरी करी हय हे कित केलं तु हे म्हणजे दोन मुल तू हे दोलाय हे दौरला दो म्हणले जे म्हणून उदक साठोव गोरू हा मी हई हे म्हटलं तू म्हाका सांगनाका कोणा फीस गेलं पण ते जात म्हणून आवाज लाग म्हणून बंद करते आम्ही सगळ्या ऑफिजांनी हे केलं म्हणजे धाडला आणि त्यान ते आम्ही आमदार आजी येऊन घेऊन चार पाच मिटींग घेतली आम्ही हिंगा आणि ते मंद त्यान बंद करत गेला परचे आवाज येल आता हे झाला किंवा किंवा वै आम काय खबर ना आता आवाज येत आता मे झालं वैल्यानं हे दिल म्हणजे परमिशन दिलं आता खऱ्या फाटी त्या आम्हाला काय खबर ना पुन्हा आता आवाज देतगे कळला

ती तुका आम्ही धड आणि खाली तो हाट्टगी पहिले लोक हाडून घालतलो ते आमच्या बाय लोक भरग्यान भोवत आहेत पण जबाबदारी असतली या भोव आणि किती जात म्हणत आमच्याकडे सांगाय किती करता पहिले लोक तो आमच्या काय वैशा फिशमेल आपण हे करता ही ते आता नाका हजार आय तरी केलं लोक हे उदक आनी ते मटर चलता कितले त्याचं मॉर्टर घायला आम्ही त्याच्या वेळेला आमचे ते उदक हे झाले आम्ही जेवण कसं जाऊ तू घर हय पण घरा सायडी हा हे पण आणि एवढे आते हिंगा सगळे आणि हे असले कसे जातले हे फिश पॅन आमक नाका या रस्त्या बारीक रोड आख्खी पाचशे दोन हजार गाडी येतो आखे उदक बस त्यांना धरलो पकडलो मारले गेले कळपा बाहर ना कळपान भायर ते गट गोठतले अशे तेमे आम ते गावां खूश दल्ला फीश तें लावपा ना आख्खी खोला पंचायत आगोंद आगोद्या तुगे कुडय आमडे कारेगाळ कोंब्या धा तरी मोठाडे आसतले तितल्या लोकांक पोब्ले आम फाटी किती मिटींग घेतली आता समोर परत ते हाडपा आले आता परत सगळं परत आपोवन मिटींग घेतली आता बारशा पंचायतान आमगे खोला पंचायती बॉर्डर आम्ही या आहाय आणि आता ते पण फीश मिल हा घालपा सोदतात ते आमक या गाव आमगे लागतात थिंगा प्रायमरी शाळा हा घर ह बालवाडी हा आणि हे फीश मील तर हा केली जे आमच्या नंयी उदक व नेक आमगे पोनरा मिटरचे सुमार न आहात त्या उदके आम्ही सगळे आगोंद खोला खोला कारुळे आंबडे सगळे आम्ही त्या उदकांचे जगताय आणि हे तर करीत जे आम्ही काय इलाज ना मागे आम आमदार बी येले सगळे कोण आरजे येले कोण एलटन येले सगळे एम एल ए सगळे कोण येन येऊन गेले त्यांनी सपोर्ट केला तुमका त्यांनी आम्ही सपोर्ट केला दाबा ना म्हणून हे फिश मिल केले जाल्यार आम खूप आमगे असे जनावर पावपाक आहे गोरवां सगळे आणि आमकां उदक हिंगा आमकां ह्या उदकाचे आम डिपेंड आहा गांव पुराय